Audio Jungle. Audio Jungle.
Buddhgaya महाविहार मुक्तीसाठी नागपूर येथील संविधान चौकात भव्य धरणे प्रदर्शन करण्यात आले. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. बुद्धगया हे जगातील सर्व बौद्धांचे पवित्र स्थान आहे. या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झाली होती. या महाविहाराची निर्मिती सम्राट अशोक यांनी केली होती. हे पवित्र स्थळ बोधगया महाविहारावर ब्राह्मणांनी अनधिकृत कब्जा केला आहे, ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. या प्रमुख मुद्द्यासाठी शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पाच टप्प्यांपैकी दुसऱ्या टप्प्यातील आक्रमक धरणे आंदोलन संविधान चौक, नागपूर येथे करण्यात आले. सदर आंदोलन राष्ट्रीय स्तरावर माननीय वामन मेश्राम, राष्ट्रीय संरक्षक, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, नवी दिल्ली यांच्या मार्गदर्शनात तसेच माननीय संदीप मानकर, राष्ट्रीय प्रभारी, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि माननीय आनंदकुमार गौतम, राष्ट्रीय सहप्रभारी, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, नवी दिल्ली यांचे नेतृत्वात देशभरात 550 जिल्ह्यात यशस्वी करण्यात आले. शृंखलाबद्ध आंदोलनाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत की नंबर 1, महाबोधी टेम्पल ॲक्ट 1949 बनविण्यात आला. यामुळे या महाविहारावर ब्राह्मणांचा अनधिकृत कब्जा आहे. या कायद्यामुळे आंतरराष्ट्रीय विरासत कायद्याचेही उल्लंघन होत आहे. हा कायदा रद्द करावा व हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. नंबर 2, महाबोधी महाविहार ही बौद्धांची जागतिक विरासत आहे. 1895 वर्षी अनागरिक धर्मपाल विरुद्ध महंत या वादाचा निकाल न्यायालयाने बौद्धांच्या बाजूने दिलेला असतानाही या महाविहारावर ब्राह्मणांचा अनधिकृत कब्जा आहे. नंबर 3, जागतिक बौद्ध विद्वान फाह्यान व युएनस्वांग यांनी लिहिलेल्या प्रवासवर्णनात व उत्खनन अहवालानुसार हे पवित्र स्थान बौद्धांचे असल्याचा उल्लेख आहे. नंबर 4, महाबोधी महाविहाराच्या जागेवर कब्जा केलेल्या महंताच्या खोलीत अद्यापही बुद्ध प्रतिमा, शिलालेख, अभिलेखे आहेत. या ऐतिहासिक वास्तू पुरातत्व विभाग, बुद्ध गया संग्रहालयात जमा करण्यात याव्यात. नंबर 5, महाबोधी महाविहाराजवळ सम्राट अशोकाचा राजवाडा होता, तो शोधण्यात यावा. नंबर 6, EVM मशीनमुळे बौद्धांच्याच नव्हे तर सर्व भारतीयांना मिळालेला मताचा अधिकार प्रभावशून्य झाला आहे, म्हणून EVM ऐवजी मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यात याव्यात. या मुद्द्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांना पुष्पांजली भगत भीमराव लांजेवार, रायभानजी डहाट, विजय मेश्राम यांनी निवेदन दिले. या आंदोलनाचे नेतृत्व प्राध्यापक BS हस्ते, राष्ट्रीय सहप्रभारी बेन, नई दिल्ली यांनी केले. या आंदोलनात रितेश सांगोडे, बिसेन रंगारी, अनिल नागरे, अंबादास लोखंडे, रिंकू मानकर यांनी सहभाग नोंदवला. आंदोलनात हजारोंच्या संख्येने सहभाग नोंदवला. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. धन्यवाद.